नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील अ, महत्त्वाचा जो मारुती मंदिर चौक आहे त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी श्रीमंत सरसेनापती अजिंक्यराजे दाभाडे सरकार शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे आणि या ठिकाणी एक अ, नेतृत्व विका विकास प्रशिक्षण आणि मेकअपचं सेमिनार हे आयोजित केलेलं आहे. याबाबतचं अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण लवकरच त्या ठिकाणी जाऊन अधिक माहिती घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणचे प्रशिक्षण झाले, त्याबाबत आपण काय सांगाल?
आज जे महाशक्ती संघ तळेगाव दाभाडे नगर परिषदने महाशक्ती संघातर्फे एल एल सी यांच्यातर्फे आज जो काही सेमिनार ठेवला होता, त्याच्यामध्ये नेतृत्व आणि आपल्याला मेकअप म्हणजे पार्लरचा ठेवला होता. त्याच्यामध्ये नेतृत्व हे त्याच्यासाठी प्रशिक्षण दिलं होतं आपल्याला सीमा कदम यांनी. त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने सांगितलं की फक्त लेडीज चूल आणि मूल न करता त्या बाहेर पण प्रशिक्षण करू शकतात, त्या नेतृत्व करू शकतात, आपलं घर सांभाळून त्या शहर वस्ती संघात किंवा इतर संघामध्ये ते काम करू शकतात, आपला संसाराचा गाडा ओढून त्या स समाजात पण वावरू शकतात, आपल्या मुलं सांभाळून त्या इतरही काय करू शकतात. याबद्दल त्यांनी खूप छान पद्धतीने महाभारताचे कृष्ण अर्जुनांची उदाहरण देऊन, इतर लोकांची उदाहरण देऊन त्यांनी आपल्या स्त्रीला उत्स्फूर्त केलं की तुम्ही पण आहे ना बाहेर पडा, त्याच्यातनं काहीतरी शिका. याबद्दल त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला सांगितलं.
साधारण वेळ किती होती याची?
त्याच साधारण वेळ त्यांनी दीड तास घेतले त्याच्यामध्ये आणि त्यांनी त्याच्यामध्ये लेडीजला खूप छान पद्धतीने सांगितलं की तुम्ही घर न सांभाळता बाहेर पण कसे पडू शकता, आपल्या पायावर उभ्या कसे राहू शकता, हे त्यांनी छोट्या व छान शब्दात सांगितलं आपल्याला.
बरं.
जेव्हा दोन हजार तेवीस साली मे महिन्यामध्ये मी जॉईन झाले तर एन यू एल एमच्या आपल्या प्रतिनिधी विभा मॅडम यांना विचारलेला प्रश्न म्हणजे तुमचा सी एल एफ आहे का, तर त्या म्हटल्या आहे. कुठे आहे, काय करतो माहिती नाही, कोणी कोणाशी काही कॉन्टॅक्टच नाही. पण आज खरं सांगते, दीड वर्षानंतर खरंच यांच्याकडे बघून शहर स्तर जो संघ आहे बघून मला नवं चैतन्य आल्यासारखं वाटतंय खरंच. म्हणजे मी जे डोक्यात यांना सांगते की मी यवतमाळला होती, साडेसातशे.
मॅडम नमस्कार. अ, आज या ठिकाणी दोन प्रशिक्षण होते, त्याच्यामधले कोणतं प्रशिक्षण आपण केलं आणि नक्की आपण काय सांगाल?
नमस्कार, मी सौरतन मुकेश दर्जे, मी तळेगावमध्येच राहते.
बरं.
आणि आज इथे नगरपालिकेने आपल्यासाठी मेन मुख्याधिकारी सरनाईक सर आणि उपमुख्याधिकारी मॅम राठोड मॅम यांनी आणि नगरपालिकेने तसेच सी एल सी एल यांनी सर्वांनी आपल्यासाठी प्रशिक्षण ठेवलं होतं.
बरं.
नेतृत्व विकास प्रशिक्षण व मेकअप सेमिनार असे दोन्ही ठेवले होते.
प्रथम जे पहिलं आपलं सेमिनार झालं होतं ते नेतृत्व विकास प्रशिक्षण झालं होतं. त्यामध्ये एका महिलेने कसं नेतृत्व करावं, जसं तुम्ही घर सांभाळता तसं तुम्ही समाजातही पुढे गेलं पाहिजे, तुमच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे, तुम्ही उंच उंच कसे जातात, असं मॅमनी थोडक्यात पण खूप सुंदर आणि आपल्यातच काही गुण आहेत ते फक्त आपल्या दुसऱ्यांनी आपल्याला दाखवून दिले. म्हणजे कांचन मॅम जे आहेत त्यांनी आपल्यातले ते आतमध्ये गुण जे दडलेले असतात ते फक्त आपल्याला आपला आरसा दाखवलाय त्यांनी. तर आपण त्यांनी जे मार्गदर्शन केलं, मौल्यवान मार्गदर्शन होतं, त्यासाठी त्यांचे आभारी आहे. त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. महिलांना एवढंच आव्हान आहे की ते जे सांगतात आपल्याला, जे आपला आरसा दाखवतात, तर आपण तो आरसा पुढे चालवावा आणि मस्त छान नेतृत्व करावं. आपण घर जर सांभाळू शकतो तर आपण बाहेर पण लिडरशिप करू शकतो. आणि दुसरं जे सेमिनार होतं मेकअपचं सेमिनार, त्यामध्ये तीन तीन लुक दाखवले आपल्याला, तेही खूप छान पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आणि झटपट होतील असे. कारण मेकअप एक लेडीज म्हटलं की सर्वांनाच मेकअप खूप जरा आकर्षणाचा भाव असतो, त्याप्रमाणे त्यांनी खूप सुंदर आपल्याला म्हणजे दाखवले आणि शॉर्टकटमध्ये थोड्या वेळात आपण कसं छान आपण प्रेझेंट करू शकतो हे त्यांनी खूप छान सांगितलेलं आहे. त्यासाठी मी सर्व नगरपालिकेचं आभार मानते, सी एल एफचे आभार मानते. वाणी मॅम तर सततच असतात आमच्याबरोबर, कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि मी काही वर्ष यांच्याबरोबर काम केलं आहे, मी बचत गटामध्येच आहे. त्यामुळे आम्हाला सर्वांना पुढे जाऊन व्यवसाय पण सुरू करता, मेकअप सेमिनार यासाठी की तुम्ही थोडक्या पैशामध्ये पण छान तुम्ही बिझनेस पण करू शकता, व्यवसाय करू शकता, त्यासाठी पण ते आम्हाला मदत करतातच नगरपालिकेचे लोक. त्यासाठी सर्वांचे आभार, धन्यवाद. Thank you.
Madam नमस्कार. आज या ठिकाणी अतिशय जे दोन उपक्रम साजरे झाले अतिशय चांगले होते. आपण तळेगावातील इतर महिला वर्गाला काय आवाहन कराल?
नमस्कार, मी सौ निर्मला नितीन खोटे. आज या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद व महाशक्ती वस्ती स शहर संघ यांच्या वतीने आज या ठिकाणी हा नेतृत्व विकास प्रशिक्षण हा कार्यक्रम व makeup art makeup artist seminar हे कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम राबवत राबवत असताना आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद लाभलेला आहे आणि हे कार्यक्रम आम्ही सेमिनार जेव्हा आम्ही उपलब्ध करतो महिलांसाठी, त्यावेळेस आम्हाला उपमुख्य अधिकारी ममता राठोड मॅडम तसेच विभावरी वाणी मॅडम यांचे आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभतं. आणि या तळेगावातल्या सर्व महिलांना मी असं आवाहन करते की जे यापुढे सेमिनार आपले होणार आहेत महावस्ती सर शहर संघाच्या वतीने, त्या सेमिनारमध्ये महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा आणि हे सेमिनार आपले यापुढे कमीत कमी शुल्कामध्ये किंवा मोफतही ठेवण्यात येतील असे महिलांना सांगते सांगू इच्छिते. आणि यापुढे या सेमिनारमध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिलांना प्रतिसाद घ्यावा आणि आमच्या ऑफिसमध्ये येऊन महा महाशक्ती वस शहर संघाचं जे आपलं ऑफिस आहे त्या मारुती मंदिर चौकात, त्या ठिकाणी महिलांनी आपले नाव नोंदणी करावी आणि यापुढे सेमिनारचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा घ्यावा असं मी महिलांना आवाहन करते आणि थांबते.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
एक बचत गट ते आता तुम्ही एक महाशक्ती शहर स्तर संघ स्थापन केलेला आहे, यामधला जो प्रवास आहे नक्की तो कसा होता आणि नगर परिषद प्रशासन असो किंवा जे तुमचे सहकारी महिला असो त्यांचं मार्गदर्शन किंवा एक साथ ही महत्त्वाची देखील होती, तर नक्की कसा प्रवास केला आपण?
नमस्कार सर, मी सौ प्रतिभा आनंद बोलते. मी महाशक्ती शहर संघाची उपाध्यक्ष आहे. मी महिलांना सांगू इच्छिते की माझ्या गटा बचत गटाला बरोबर पाच वर्ष पूर्ण झाली. बचत गटाच्या प्रवासात माझं बचत गट झाल्यानंतर आम्ही संघामध्ये प्रवेश केला. संघामधून मी महाशक्ती शहर संघामध्ये प्रवेश केला. तर मी महिलांना सांगू इच्छिते की तुम्ही देखील घरी न बसता बचत गटांच्या मार्फत विविध योजना नगर परिषदमध्ये येत आहेत, त्या त्या योजनांचा तुम्ही फायदा करून घ्यायचा. तुम्ही घरात न बसता, म्हणजे मा मी माझी जर एखादी गोष्ट सांगितली की मलाही वाटलं नव्हतं की मी आज महाशक्ती शहर संघाची उपाध्यक्ष होईल, पण ते डेअरिंग आपोआप येते. त्यामुळे महिलांनी घरात न बसता महिला बचत गटामार्फत महाशक्ती सर शहर संघाच्या मार्फत ब विविध योजनांचा लाभ घ्यावा. आणि तसेच आम्हाला नेहमी सहकार्य करणाऱ्या आमच्या विभा माने मॅडम, त्या कायम आमच्या पाठी पाठीमागे उभ्या असतात, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद करेल. मी इथे थांबते.
आणखी एक मला प्रश्न आहे, समजा आता महिलांना कोणाला संपर्क करायचा असेल तुमच्याशी तर काय संपर्क नंबर द्याल आपण?
महिलांशी संपर्क
म्हणजे एखाद्या महिलेला कोर्स करायचा आहे तर नक्की कोणाशी आणि कसा संपर्क करावा?
हां हां महिलांना एखादा कोर्स करायचा असेल तर संपर्क क्रमांक मी आपल्या महाशक्ती शहर संघाच्या व्यवस्थापिका स्नेहल प्रदीप जगताप त्यांचा नंबर मी हायलाईट करते, double nine double two one six five nine one zero
आणखी एखादा नंबर सांगाल का? तुमचा सांगू शकता number,
seven four four seven four seven five four eight zero
परत एकदा सांगा.
seven four four seven four seven five four eight zero या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि कधीही तुम्हाला कुठलाही कोर्स करायची इच्छा असेल तर तुम्ही आमच्यापाशी व्यक्त होऊ शकता.
ओके.